तर image pop out effect with animation हा इफेक्ट तुमच्या डिझाईनला एक वेगळाच 3D look देतो. म्हणजे जणू काही इमेज स्क्रीनच्या बाहेर येत आहे, फ्रेमच्या बाहेर येत आहे असा भास निर्माण करतो. आणि त्यात जर का आपण ॲनिमेशनची जोड दिली तर पोस्ट अजूनच जिवंत होते. नमस्कार, मी नीलम आडे, तुमचं स्वागत आहे परत एकदा ADISHRI GRAPHICS या चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहोत image pop out effect with animation. Social media post असो किंवा प्रॉडक्ट ॲडव्हर्टाइजमेंट किंवा कुठलीही तुमची पर्सनल डिझाईन, त्याला हे एकदम आकर्षक बनवतं, प्रभावी बनवतं आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतं आणि तुमचं डिझाईनला एकदम प्रोफेशनल बनवतं. तर चला सुरुवात करूया.
तर आपण आलेलो आहोत आपल्या स्क्रीनवर. तर सर्वप्रथम या पोस्टरमधला आपल्याला बॅकग्राऊंड कलर तयार करायचा आहे. तर हा ग्रेडियंट कलर आहे. तर चला सुरुवात करूया. कुठला तरी एक ग्रेडियंट कलर आपल्याला पहिले पिक करायचा आहे. आता आपल्याला ग्रेडियंटमध्ये दोन कलर आहेत, तर एक आहे डार्क पिंक मजिंटा आणि एक आहे ब्लॅक. तर आपल्याला ते दोन्ही कलर निवडून घ्यायचे आहेत. तर इथे मी निवडणार आहे डार्क पिंक. आता मला कलर कोड मी बघितलेला होता, तो मला माहिती आहे, तर तो सिम्पली मी इथे टाकला आणि पहिला कलर सापडला. दुसरा आहे ब्लॅक, तर ब्लॅकला क्लिक केलं आणि हा पहिला स्टाईल जो आहे ग्रेडियंटचा तो मी क्लिक केलेला आहे, तर तो निवडला आहे. तर आपला बॅकग्राऊंड सेट झाला. आता आपल्याला फ्रेम निवडायची आहे. तर ही सेकंड नंबरची फ्रेम आहे, राऊंडेड स्क्वेअर फ्रेम. तर ही फ्रेम आपण घ्यायची आहे आणि इथे व्यवस्थित आपल्याला जिथे हवे तिथे प्लेस केलं. आणि हा इमेज आहे आपला, हा आपण मी पिंटरेस्टवरनं घेतलेला आहे. HD क्वालिटीचे इमेजेस मिळतात तिथे. तर याला सिम्पली त्यामध्ये आपण फ्रेममध्ये सेट केलं आणि जेव्हा आपण डबल क्लिक करू तेव्हा तिथे आपल्याला त्याची सायझिंग कमी किंवा जास्त करता येतं. तर आपल्याला थोडा बाहेरच काढायचा आहे फ्रेमच्या. आणि परत एकदा ती इमेज घेणार. आता यावेळेला त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचं आहे आणि जी आधीची सेट केलेली इमेज आहे त्यावरती आपल्याला ती अशी मोठी करून बिग साईजमध्ये प्लेस करायची आहे. आणि मात्र यावेळेला लक्षात ठेवायचं आहे की कीबोर्डवरती कंट्रोल बटनला आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे, अदरवाईज काय होईल, ही इमेजसुद्धा फ्रेमच्या मध्ये जाण्याची शक्यता. तर त्यामुळे आपण त्याला प्रेस करून ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्या आधीच्या इमेजवर आपण त्याला प्लेस केलं आणि जेव्हा ते एकमेकांवर छान ओव्हरलॅप होतात तेव्हा आपण आजूबाजूने बघा त्याला क्रॉप करतोय आणि जो चेहऱ्याचा पार्ट आहे त्याला हेडचा पार्ट आपण बाहेर ठेवलेला आहे फ्रेमच्या. आणि ही तयार झालेली आहे आपली इमेज पॉप आउट, म्हणजे बॉक्सच्या बाहेर ती पॉप आउट करत आहे. ठीक आहे, तर आता याला ग्रुप केलं. आता पुढची प्रोसेस करूया. जे काही पोस्टरमधले बाकीचे एलिमेंट टेक्स्ट आहेत ते आपण तयार करून घेणार आहोत. सगळं एकत्र ग्रुप केलं आहे आणि त्यामुळे मी या फ्रेमला लहान मोठं करता येते मला. आता आपण ॲड करणार आहोत टेक्स्ट. तर पार्लरचं जे काही नाव आहे ते आपण इथे लिहून घेणार आहोत.
दोन टेक्स्ट आहेत, त्यापैकी ज्या टेक्स्टला हायलाईट करायचं आहे त्याला मी मोठ्या साईजमध्ये ठेवलं आहे आणि जो सब हेडिंग आहे त्याला मी लहान ठेवलं आहे. आता दुसरी जी हेडिंग आहे मेन फेस्टिव्ह ऑफर, ते आपल्याला हायलाईट करायचं आहे, तर त्याला मी मोठं ठेवणार आहे आणि त्याखाली येणार आहेत मग आता त्या पार्लरचे सर्व्हिसेस आणि जे काही सर्व्हिसेस आहेत ते आपल्याला वन बाय वन लिहून घ्यायचं आहे. मी सिम्पली कॉपी पेस्ट केलं आहे इथे, आधी बनवलेल्या पोस्टमधूनच कॉपी पेस्ट करते. आता इथे आपण सर्च करायचं आहे टिक मार्क, तर आपल्याला इथून कुठला तरी एक सिलेक्ट करायचा आणि त्याचा रंग आपण करून घेणार आहोत व्हाईट, आपल्या पोस्टरशी मॅच होणारा. सगळे कलर एकमेकांशी कोऑर्डिनेटेड असायला हवेत, तेव्हाच ती पोस्ट आपली छान खुलून दिसणार. कुठलेही रंग म्हणजे 3, 4, 5 असे खूप सारे रंग घेतले तर ते अजिबात चांगलं दिसणार नाही. आपल्याला मोजकेच रंग घ्यायचे आहेत आणि एकमेकांशी सुसंगत असणारे. यांना ग्रुप केलं आणि व्यवस्थित अलाइनमेंट बघूया आणि तसं सेट करूया. आता इथे मी एक रेक्टँग्युलर बॉक्स घेतला आहे आपल्या हेडिंगला हायलाईट करण्यासाठी. त्याचे कॉर्नर थोडे राऊंड करून घेतले आणि तसाच एक बॉक्स आपल्याला हवा आहे इथे बुक नाव लिहिण्यासाठी. तर जे काही मेन हेडिंग्स असतात, मेन टेक्स्ट असतात, त्यांना हायलाईट करण्यासाठी आपण अशा प्रकारचे एलिमेंट्स वापरू शकतो. त्यानंतर आपण सर्च करतोय सर्क्युलर शेप. तर इथे मला हा एक सर्क्युलर शेप हवा आहे, त्याचा रंग केला आपण पिवळा आणि तसाच एक सेम डुप्लिकेट केला, त्याला व्हाईट रंग दिला आणि त्याला मला मागे ठेवायचा आहे, पोझिशन करायचं आहे बॅक, तर तो असा शॅडो टाईपचा दिसेल. व्यवस्थित त्यांना ग्रुप केलं आणि त्यामध्ये लिहून घ्यायचं आपल्याला टेक्स्ट 30% ऑफ. यांना व्यवस्थित प्लेस करून घेऊ. तर वरच्या पोस्टमध्ये मी त्याला व्हाईट रंगात ठेवलेलं आहे, इथे आपण त्याला ब्लॅक रंगात ठेवूया आणि वेगवेगळे इफेक्ट्स ट्राय करूया जेणेकरून तो थोडा उठून दिसेल. जसं मी इथे शॅडो इफेक्ट ट्राय करते, त्यानंतर आपण लिफ्ट पण ट्राय करू शकतो की ज्याने तो थोडा अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यानंतर इथे आपल्याला कॉल आयकन सर्च करायचं एलिमेंट्समध्ये आणि फोन नंबर लिहिण्यासाठी. तर कॉल आयकन घेतलं, त्याला पण मी पिंक रंग दिला आणि इथे नंबर लिहून घेतलेला आहे. त्याला आता आपण व्यवस्थित सेट करूया.
दोघांना ग्रुप करूया. आता यानंतर एक रेक्टँगल घेणार आहोत आणि खाली आपण असं लांब पट्टी तिथे सेट करणार आहोत ॲड्रेससाठी. ॲड्रेस कॉपी पेस्ट केलं मी आणि आता सर्च करायचं आहे लोकेशन आयकन. व्यवस्थित सेट करू. रंग पांढराच ठेवायचा आहे कारण की लाईट कलरमध्ये डार्क आणि डार्क कलरमध्ये लाईट कलरचं टेक्स्ट. यानंतर सिम्पली आपण लोगोला कॉपी पेस्ट केलं आणि आता प्रत्येक टेक्स्टचा आपण फॉन्ट स्टाईल चेंज करून घेणार आहोत. तर इथे बघा, ब्युटीसाठी मला कर्सिव फॉन्ट हवं होतं, तर मी मून टाईम नावाचा एक फॉन्ट सिलेक्ट केला आणि हेअर सलून हा जो मेन टेक्स्ट आहे सलॉनचं नाव, त्यासाठी बोल्ड कुठलाही फॉन्ट निवडला तरी चालेल, पण मला इथे छान एक फॉन्ट सापडलेला आहे जो खूप सुंदर आणि सुवाच्य आहे, प्लस बोल्ड आहे, तर तोच फॉन्ट मी सगळ्या टेक्स्टसाठी अप्लाय करते. तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, वेगवेगळे फॉन्ट्स आहेत. आणि इथे डिटेलिंग ॲड करण्यासाठी एलिमेंटमध्ये मी सर्च केलं होतं व्हाईट डॉट्स, तर हा एक एलिमेंट मला तिथे सापडला आणि तो एका कॉर्नरला मी प्लेस केला. आता आपला पोस्टर तर रेडी झालेला आहे, फक्त जे काही मेन टेक्स्ट आहे त्यांना मी बोल्ड अप्लाय करते. आता वेळ आहे ॲनिमेशनची. तर या सिम्पलशा वाटणाऱ्या पोस्टरला जिवंत करण्यासाठी आपण त्यावर ॲनिमेट इफेक्ट ट्राय करणार आहोत. तर बघा, इथे वेगवेगळ्या ॲनिमेशनचे स्टाईल आहेत. प्रत्येक टेक्स्टना, प्रत्येक एलिमेंटला आपण ॲनिमेट करू शकतो. यावरती ऑलरेडी मी बरेच व्हिडिओ बनवलेला आहेत, तर तुम्ही ते चेकआउट करू शकता. वेगवेगळ्या डायरेक्शन्सनी left, right, up, down, enter करताना, एक्झिट करताना किंवा दोन्ही वेळेला ठेवायचं असेल तर तो ॲनिमेशन स्टाईल आपण ठेवू शकतो. त्याची स्पीड कमी जास्त करू शकतो. हे सगळं काही आपण इथे कंट्रोल करू शकतो आणि आपलं एक बोरिंगसं वाटणारं जे पोस्टर आहे त्याला आपण छान जिवंत करू शकतो. एक व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये क्लायंटला देऊन त्यांना आपण खुश करू शकतो. आणि बरंच ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या हे, कारण की ॲनिमेशन हा जो प्रकार आहे ना सध्या खूप ट्रेंड करतो आहे आणि बऱ्याचशा लोकांना आवडतं आहे. Plus image pop out effect हा सुद्धा खूप चालतो आहे सध्या, ते दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह वाटतं. तर हे दोघांना जेव्हा आपण कंबाईन करतो ना तर त्याचं रिझल्ट पण खूप छान निघून येतं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. तर मी ही सलॉनसाठीच बनवलेली पोस्टर आहे आणि मी दोन्ही फॉर्मॅटमध्ये त्यांना दिलं तर त्यांना ते प्रचंड आवडलं.
इंटेन्सिटी कमी जास्त करू शकतोय. आता सगळ्या टेक्स्टना ॲनिमेट करून झालेलं आहे. आता आपण इमेजला ॲनिमेट करूया. वेगवेगळे इफेक्ट्स ट्राय करून बघू शकतो. त्याची स्पीड कमी ठेवली तर ते आणखीन छान वाटतं, म्हणजे ते खूप वेळपर्यंत आपल्याला इफेक्ट आपण बघू शकतो. आता जेव्हा आपण पूर्ण पेजला सिलेक्ट करू ना, तेव्हा इथे आपल्याला टायमिंगचं ऑप्शन शो होणार आहे. हे बघा वरती इथे टायमिंग तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती सेकंडसाठी हवं आहे. मी 15 सेकंडसाठी ठेवलं आणि प्रिव्ह्यूवर क्लिक केलं की तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकता. फक्त गरज आहे तर मागे म्युझिक ॲड करायची, तर ते आपण आपल्या मनाप्रमाणे ॲड करून घेऊ शकतो. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. इथे आपण डाउनलोड करण्यासाठी MP4मध्ये डाउनलोड करायचं. नक्की ट्राय करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. Thanks for watching.